शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. डोंबिवली रेरा घोटाळा, समर्थ कॉम्प्लेक्समधील धनश्री कांबळे कुटुंबाची व्यथा ऐकून कोणाच्याही डोळ्यात पाणी येईल. गोरेगावमधील बँकेत नोकरी करणारी धनश्री 33,000 पगारात संसार सांभाळते, पण त्यात 21,000 घराचा हप्ता भरल्यानंतर फक्त 12,000त आई वडिलांचा उदरनिर्वाह. वडील हार्ट ब्लॉकेज, डायबेटीस, बीपीने त्रस्त, आई पाठीच्या कण्याच्या गंभीर आजाराने पीडित. लहानपणीच एका किडनीवर जगणारी धनश्री आता आपल्या स्वप्नातील घरावर कारवाई होणार ऐकून खचली आहे. माझं रक्त सांडलं तरी चालेल, पण घराला हात लावू देणार नाही, अशी भूमिका धनश्रीने घेतली आहे. तर तिच्या आई वडिलांचा स्पष्ट इशारा, पेट्रोल ओतून स्वतःला संपवण्याशिवाय पर्याय नाही. डोंबिवली रेरा घोटाळा प्रकरणात समर्थ कॉम्प्लेक्समधील रहिवासी धनश्री कांबळे कुटुंब सर्वस्व गमावण्याच्या टोकावर आहे. 2022 मध्ये घेतलेल्या 26 लाखांच्या घरावर पालिकेच्या कारवाईचे सावट असून कुटुंब संतप्त आहे. धनश्री व तिच्या आई वडिलांनी प्रशासनाला थेट इशारा दिला आहे, घर वाचवा, अन्यथा आत्महत्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव.
माझं नाव धनश्री दिनेश कांबळे आहे.
तुम्ही कुठे कामाला आहेत आणि किती वर्षापासून?
10 वर्षापासून मी बँकेत काम करते. 2021मध्ये मी इथे घर घेतलेलं आहे. स्वप्नाचं घर म्हणजे मी 11 वर्षापासून घर बदलत आले आहे. दर 11 महिन्याला मी घर बदलत होते. कधी मुंबईमध्ये, कधी मुंबईच्या बाहेर, असं करून मी जीवाच्या आटापिटा करून माझ्या पगारात मी कसे तरी पैसे जमवले आणि मग मी इथे घर घेतलं. म्हणजे डाऊन पेमेंट केलं पहिले, जेवढी जमापुंजी होती ती सगळी मी इथे लावली आणि माझी पगार पण तितका नसताना मी हा लोन उचलला. म्हणजे स्वप्न होतं की इतक्या वेळा मला घर बदलावं लागतं आहे 11-11 महिन्याला आणि आईवडिलांना घेऊन इकडे तिकडे फिरावं लागतं आहे. म्हणून मी म्हणजे हिंमत नसताना सुद्धा मी याच्यामध्ये हात टाकला ह्या विचाराने की मला कोणी माझ्या घराच्या बाहेर काढणार नाही. पण आज अशी वेळ आली आहे की मी पोटाला पिळा काढून 16 तास काम करून मी इथे EMI भरते आणि माझ्याच घरावरती हा जातो हातोडं पडणार आहे, तर मी कुठे जाणार? माझ्या सरकारकडे हेच मागणी, हाच न्याय आम्हाला द्या की आम्हाला आमचं हक, जे आम्ही EMI काढून जे घर घेतलं SBI बँकेकडनं, माझं EMI 22 लाखाचा, SBI Chinchpokli बँकेकडनं माझं EMI 22 लाखाचं मी लोन काढलं, तर मला माझं हक्काचं जे आहे, ज्याच्यात आमची फसवणूक झाली आहे, तर आम्हाला ह्याच्यात न्याय द्यावा, हीच आमची सरकारकडे मागणी आहे. की आम्हाला आमची विनंती आहे की जे तुम्ही शब्द दिला आहे की आम्हाला वेळ आलीच तर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, पण आम्ही कोणत्याच घराला बेघर होऊन देणार नाही, असं तुम्ही स्वतः शब्द दिलेला आहे, तर तुम्ही त्या शब्दाचं पालन करावं ही आमची विनंती आहे की आम्हाला आमच्या घरापासून नका काढू, बेघर नका करू. आणि जर आम्हाला आमच्या घरातनं काढलं तर मला आता जगण्याला काही अर्थच नाही, कारण मी 33,000मध्ये मी EMI भरू, कारण बँकेकडे मी जाऊन आले, ते म्हणे ते काही असू दे, तुम्हाला लोन भरावंच लागणार आहे. घर तुटो किंवा न तुटो तो तुमचा नंतरचा प्रश्न आहे, पण तुम्हाला लोन भरायचंच आहे. जर मी EMI stop केली तर माझी नोकरी जाईल, माझा सिबिल स्कोअर खराब होईल, मी राहणार कशी 12,000 पगारमध्ये, भाड्याने कुठे राहून मी ह्यांना कसं सांभाळू, मी काय करू? आणि जर आमच्या बिल्डिंगवरती हातोडा पडला तर मी स्वतःला पेट्रोल टाकून जाळून घेईल, माझ्यासोबत माझ्या आईवडिलांना, कारण ते माझ्यावरती जगतात. मी कमवणार तेव्हा चार माणसं बसून खाणार आहेत. जर माझंच घर नाही राहिलं तर मी कोणासाठी जगू आणि काय करू? कारण जे जगण्याचा अर्थ होतं माझं घर, जे स्वप्न मी पाहिलं होतं की घराचं मी स्वप्न पूर्ण करेल तर माझं निवारा होऊन जाईल, पण तेच जर तुटलं तर मी माझ्या आईसकट पूर्ण परिवारासकट स्वतःला इथे जाळून घेईल, पेटून घेईल. जोपर्यंत इथं माझं रक्त सांडत नाही मी बिल्डिंगला अजिबात हात लावू देणार नाही. हा माझा पहिल्या दिवसापासून शब्द, आता पण ते मी पेट्रोल टाकून पूर्ण जाळून टाकेल स्वतःला, माझ्या आईवडिलांना पण.
परिस्थिती कुठल्या परिस्थितीने तुम्ही जात आहे?
परिस्थिती माझी खूपच वाईट होती. मी स्वतः घरकाम करून माझं शिक्षण पूर्ण केलंय. माझी आई बांद्रा स्टेशनला 11 वर्षापासून झाडू मारत होती, प्लॅटफॉर्म नंबर 1ला आणि 2ला 11 वर्षापासून झाडू मारत होती, कॉन्ट्रॅक्टमध्ये होती.
कॉन्ट्रॅक्टमध्ये.
माझे वडील कामाला नव्हते कारण ते हार्ट पेशंट होते.
मी मोलमजुरी करायचो, हमाली करायचो.
मोलमजुरी हमाली करायचे, वजन उचलायचं, मिस्त्रीचं काम करत होते.
कधी मिस्त्रीच्या हाताखाली कड्याखाली माल कालवायला जायचं, कधी बिगारी काम,
जसं काम त्यांना भेटेल तसं ते बिगारी काम करत होते, दिवसावरती वेजेसवरती काम करत होते. माझी आई 5,000 पगारमध्ये करत होती.
कधी टँकरवरती माती भरायला जायचं.
मी 2014मध्ये शिक्षण करता करता रुपारेल कॉलेजमध्ये शिक्षण करत होते मी, आणि काम करता करता शिक्षण करता करता मला तेव्हा जॉब भेटत नव्हता, कारण मी शिक्षण करत होती.
तिथं काय हे नाही, नोकरी नाही ती.
तर मी घरकाम करून माझी कॉलेजची फी भरली आहे, ट्युशनची फी भरली आणि तसं करून मी 2 वर्ष माझं शिक्षण पूर्ण केलं, TY BCom पर्यंत पूर्ण केलं. त्यानंतर मी ट्युशन घ्यायला चालू केले 2016-17मध्ये. मी टिटवाळ्याला राहत होती, भाड्याने राहत होती, आमच्याकडे स्वतःचं घर नव्हतं, तिथं भाडं 2,000 होतं, स्वस्त होतं, म्हणून मी तिकडनं अपडाऊन करायची मुंबईला. आणि मी 5 वर्ष 6 वर्ष तिकडनं अपडाऊन केले टिटवाळ्याहून. त्यानंतर काम करता करता शिक्षण करता करता मी नोकरी पण केली आहे. 9-9 तासाची मी ड्युटी केली आहे. तसे मी पैसे कमवून थोडे थोडे 2016 पासून पैसे कमवून जे जमले माझे 21 पर्यंत, ते 5 वर्षाची माझी पुंजी मी सगळी इथे लावली. आणि आता 22 लाखाचं लोन मी 30 वर्षासाठी काढलं. अवघं आयुष्य मला 60 वर्षाचे होईपर्यंत मला काम करून हे लोन भरायचं आहे. ह्यासाठी का बाबा आम्हाला इतके वर्ष इथे तिथे भटकावं लागतं, म्हणून आम्ही एकदा आमच्या स्वतःच्या घरात गेलो तर तिकडनं आम्हाला कोणी काढूच शकणार नाही, हक्काचं घर असणार ते. भले मला त्याच्यात किती वर्ष अख्खं आयुष्य जाऊ दे, माझी एकच किडनीवरती माझं आयुष्य असताना मी हे इतकं मोठं पाऊल उचललं का बाबा मला कोणी माझ्या घरातून काढणार नाही, माझ्या आईवडिलांना कोणी काढणार नाही, पण इतके वाईट दिवस येणार हे वाटलं नव्हतं मला.
आईला काय?
वडिलांना हार्ट पेशंट आहेत ते, त्यांना हायपर टेन्शनमुळे त्यांना हार्ट अटॅक आलेला, त्यांना 100% एक ब्लॉकेज होतं एक 95% होतं. 95%चं ब्लॉकेज काढल्यानंतर 100%चं ब्लॉकेज 2 आठवड्यांनी काढलं. त्याच्यामध्ये त्यांचा जीव गेलेला, पण त्यांनी 28 शॉक दिले त्यांना. तेव्हा जाऊन 7 दिवसानंतर ते व्हेंटिलेटरमधून बाहेर आले. 2018ची ही गोष्ट आहे. आणि आई माझी स्पाईन TBची पेशंट आहे. 1999मध्ये तिला स्पाईन TB झालेला, पण आता ती हे नोटीसवर नोटीसने ती इतकी जाम झाली, सिरियस झाली की तिचं स्पाईनमध्येच पडली ती टेन्शन घेऊन, ती स्पाईनमध्ये तिचा फ्रॅक्चर झाला. ती ती ICUमधून मी तिला परवा आणली आहे. तर दोघं पण असे, म्हणजे ती ऑलरेडी फिजिकली हँडिकॅप होतीच 25 वर्षापासून, पण आता ती जरा जास्त सिरियस झाली. जर ऑपरेशन नाही केलं तर ती दोन्ही पायाने निकामी होणार असं डॉक्टर म्हणाले. आता एवढी घराची वाईट परिस्थिती असताना जर बिल्डिंगवरती हातोडा पडला, माझ्या घरावरती हातोडा पडला, तर मी जाऊ कोणाकडे, कोणाकडे मी न्याय मागू?
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?